मतदान जागृती कार्यक्रम दिनांक सात मे सन दोन हजार चोवीस. आज आपल्या शिराळा तालुक्यामध्ये पंचायत समिती शिराळाचे गटशिक्षण अधिकारी श्री पोपटराव मलगुंडे साहेब तसेच गटशिक्षण विस्तार अधिकारी श्री जगन्नाथ पाटील साहेब यांच्या उपस्थितीत समाज विकास माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सागाव येथील विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. याचबरोबर गावातून प्रभात फेरीही काढण्यात आली. जनसामान्यांना मतदानाचा अधिकार बजावण्यासंदर्भात व त्याचबरोबर मतदान करणे हा लोकशाहीचा एक गाभाभूत घटकच आहे याची जाणीव विद्यार्थ्यांनी पथनाट्यातून करून दिली. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो या नाऱ्याने सर्व समाजातल्या, परिसरातल्या आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत आपला विचार पोहोचवण्याचं काम विद्यालयातील या सर्व विद्यार्थ्यांनी केले.
मुंडे साहेब, काशी साहेब आणि या ठिकाणी खोत साहेब उपस्थित आहेत. आमच्या समाज विकास मंडळातर्फे या साहेबांचं हार्दिक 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 या ठिकाणी स्वागत. माध्यमिक उच्च महाविद्यालय सागाव या शाळेतर्फे या ठिकाणी पथनाट्य सादर होत आहे. यासाठी आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय आर पी पाटील साहेब, पर्यवेक्षक एस टी कुंभार सर, ज्युनियर कॉलेजचे पर्यवेक्षक जाधव सर, सर्व शिक्षक स्टाफ आणि विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत.
हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन, हम होंगे कामयाब एक दिन. वंदे मातरम, वंदे मातरम.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका. अरे पण काय ऐका, अरे पण काय ऐका?
अहो या देशाचं खरं नाही ग बया, राजकारणानं वाट लावली बया, राजकारणानं वाट लावली बया. अहो या देशाचं खरं नाही ग बया, राजकारणानं वाट लावली बया, राजकारणानं वाट लावली बया. अहो काय म्हणताय काय?
हा, अहो
अहो, पण या नेत्यांनी केलंय तरी काय? भ्रष्टाचार, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार.
अरे हा म्हणूनच म्हणतो, अरे हा म्हणूनच म्हणतो.
अहो, या देशाचं खरं नाही ग बया, राजकारणानं वाट लावली बया, राजकारणानं वाट लावली बया. अहो, या देशाचं खरं नाही ग बया, राजकारणानं वाट लावली. मतदान जनजागृती, मतदान जनजागृती. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. हक्क. त्याचप्रमाणे आज आम्ही येथे निवडणुकींच्या जबाबदाऱ्यांची मंगलाष्टका म्हणणार आहोत. चला तर मग. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं, मतदान करू आपण. मतदान करू आपण. आली शुभघटिका मतदानाची जवळी, लोकशाहीच्या नगरी. शुभमंगल मतदान करू आपण. झाले ताई दादा वयवर्ष अठरा पूर्ण, मतदानास या लवकर. शुभमंगल मतदान करू. राजा जागा हो, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. आम्ही सर्वांनी सादर केलेल्या मतदान जनजागृती या पथनाट्यातून आपण सर्व निश्चितच बोध घ्याल व आपले मत योग्य त्या उमेदवारास देऊन लोकशाही बळकट करण्यास मदत कराल ही अपेक्षा. मतदार राजा, मतदार राजा, शहाण्यासारखा, शहाण्यासारखा. धन्यवाद.
जिंदाबाद, नोट घ्या, नोट घ्या.
जिंदाबाद. वोट द्या, वोट द्या.
ते आमचे भैया साहेब निवडणुकीला उभे राहिले.
मग आधी काय झोपले होते का? अहो, म्हणजे यांनी आमच्यासाठी केलं तरी काय काय?
गावात रस्ता कोणामुळे झाला?
साहेबांमुळे.
नळाला पाणी कोणामुळे आलं?
साहेबांमुळे. भ्रष्टाचार कोणामुळे झाला? साहेबांमुळे.
हमारा नेता कैसा हो?
भैया साहेब जैसा हो.
हमारा नेता कैसा हो?
भैया साहेब जैसा हो. अरे, हे सर्व यांनी आमच्यासाठी केलं ठीक आहे, पण जे रस्ते बांधले त्यात डांबरच नाही, शाळा बांधल्या त्यात कोणी शिकतच नाही, आणि जे नळ काढले त्याला पाणीच नाही.
अरे जा, टाळी तर वाजवा.
जसा भगवान श्रीकृष्णांनी आपल्या एका बोटावर गोवर्धन पर्वत उचलून धरला होता, त्याचप्रमाणे एका सामान्य नागरिकाच्या बोटामध्ये महाराष्ट्राचं शासन बदलण्याची शक्ती आहे. त्यामुळे आपण सर्वांनीच मतदान करणे गरजेचे आहे.
चला तर मग या पथनाट्यातून एक आदर्श घेऊया आणि यावर्षी मतदान करूया. धन्यवाद.